पंढरपूरवासिनी विठाई आनंद सुखदायनी, विठाई आनंद सुखदायनी.
सुखदायनी विठाई अनंत यनी हा उधो बोल बया तापत्रिय मजदानी.
उधो उधो बोल बया तू तापत्रिये मजदानी. भुवनत्रय व्यापून गस्थान वसविल पंढरपूर.
वसविल पंढरपूर गठान वसविल पंढरपूर गठान वसविल पंढरपूर.
वसविले पंढरपूर, वसविले पंढरपूर.
सावळी बयाची मूर्त विटेवर हात कटीच्या वर.
हात कटेच्यावर
दात दाढा बहुत भयंकर आयुध मंडित कर.
आयुध मंडित कर, आयुध मंडित कर, आव आयुध मंडित कर.
आयुध मंडित कर, आयुध मंडित कर.
अन मुख सिंहाचे घेऊन विठाई स्तंभी करी गुर गुर.
स्तंभ करी गुर गुर
कडाडला तो खांब चांदण्या पडल्या भूमीवर.
नन्या पडल्या भूमीवर
चांदण्या पडल्या भूमीवर, चांदण्या पडल्या भूमीवर.
चांदण्या
अन डळमळले ब्रह्मांड भयाभीत झाले वरुण दिनकर.
वरुण दिनकर
सव्वा हात लळ लळे जीभ कालिका झाली आहे.
वनित हो.
अरे सव्वा हात लळ लळे जीभ तो वनी तृतीय लोचनी.
अरे वनी तृतीय लोचनी आंबे ग वनी तृतीय लोचनी आंबे
वनी तृतीय लोचनी, आंबे वनी तृतीय लोचनी.
तै प्रल्हादे गोंधळ घालून तृष्टविली ही धणी.
तुष्टविली धरणी.
अरे पंढरपूर वासनी
याच आईने विरोचनात्मज पाताळी दडपिला.
आंबे पाताळी दडपिला, आंबे पाताळी दडपिला.
आंब्याने आंब्याने
अन अंजनी कुमारा हाती बयन द्रोणाचळ उचलिला.
द्रोणाचल उचलिला.
वक्रदंत शिशुपाल कंस तो मथुरेसी मरदिला.
आंबेने
मथुरेची मरदिला, मथुरेची मरदिला,
आंबेने
आणि असा वेडा वाकुडा पेंद्या गोंधळी कंठामध्ये बांधला.
कंठामध्ये बांधला.
सरळ आहे तिथे, वेडा वाकडा कोणी नाही.
विठाईचे ते बहुत गोंधळी वेद नारद मुनी.
वेद नारद मुनी आंबे वेद नारद मुनी आंबे वेद नारद मुनी
वेद नारद मुनी, वेद नारद मुनी,
अन उद्धव अक्रूर सुदाम शबरी गोकुळीच्या गवळणी.
गोकुळाच्या गवळणी.
नाथ मच्छिंदर गोरख कानिफ नामा ज्ञानेश्वर.
आव
नामा ज्ञानेश्वर, नामा ज्ञानेश्वर,
आंबे नामा
आन तुलसीदास महाराजन एका मेहताजी नागर.
राजी नागर.
बाबा मीरा जानाई कबीर चोखोबा मुक्तेश्वर श्रीधर.
अंबे मुक्तेश्वर श्रीधर, मुक्तेश्वर श्रीधर,
दामाजी न केली मात मग दाखवले बेदर.
दाखविले बेदर.
समर्थ स्वामी संत शिरोमणी साधू देहूकर.
अंबाबाई साधू देऊ कर, अंबाबाई साधू देऊ कर,
अन तुकाराम महाराज तयाचे गुणवाणू कुठवर.
तुम्हाला घ्या ना भाऊ.
कुरुमदास सावता बोधला कुलाल गोढा कुणी.
अव कुलाल गोरा कोणी, कुलाल गोरा कोणी.
ह्या संतांनी हिला कोंडल गोंधळ घालून मनी.
उदे उदे.
म्हणून व्हारे गोंधळी सारे गोंधळ घालू बरा.
गोंधळ घालू बरा, गोंधळ घालू बरा.
क्रोध बोकड बळी पाहिजे
बयास पंढरपुरा.
दृढ निश्चय हा अंगी झगा. झगा कसला पाहिजे? तो दृढ निश्चयाचा. दृढ निश्चय हा अंगी झगा, तुंतुणे गुणाचे करा.
तुंतुने गुणाचे जरा, जरा, गुणाचे जरा.
तुंतुणे गुणाचे अन तेल आशेचे वैराग्याचा पोत करी तो धरा. असा कीर्त रूप सांभाळा वाजवा. अरे हा उदे
उदे उदे उदे.
असा कीर्त रूप सांभाळा वाजवा भक्ती रसाला वरा.
वाजवा भक्ती रसाला वरा,
भक्तीला
पदी घुंगुरू निरीक्षेचे मग शांती रूप
शांती रूपी
मंदिरा.
ऐसा गोंधळी झाल्या येईल पुंडलिक वरदायनी,
येईल पुंडलिक वरदायनी, येईल पुंडलिक वरदायनी,
आनंदलिक वरदायनी,
येईल पुंडलिक वरदायनी.
आन रंगी तुमच्या दास गणू म्हणे लाव बया मजस्तनी.
अरे पंढरपूरवासिनी विठाई अनंत सुखदायनी, विठाई अनंत सुखदायनी.
विठाबाई अनंत सुखदायनी.
उद उद बोल बया,
उधो उधो बोल बया तू स्थापतिये मरदानी. अरे हो. अशी पंढरपूर वासिनी विठाई आनंद सुखदायनी
सुखदायिनी
दायनी
आणि उधो उधो बोल बया तू ताप
तापत्रयी मर्दानी,
स्थापनिया मर्दानी.
मर्दानी.
भवताचा ताप हरणारी कनवाळू कृपाळू आणि करी माझ्या
हो हो.
खऱ्या भक्तांचा सांभाळू.
भक्तांचा सांभाळू. हा स्थित होते. आणि विष्णूला सांगितलं की ब्रह्मा विष्णू महेश हे सृष्टीचे कार्य करते आणि शिवशंकर भोले भाले. आज महाशिवरात्र आणि जटाके बालकाले आणि हे सर्व दैत्य या शंकराची आराधना करायचे आणि शंकर त्यांना वर देऊन टाकायचे.
आज महाशिवरात्र.
वरदान द्यायचे
वरदान दिलं की हे सर्व दानव शक्तिशाली व्हायचे आणि शक्तिशाली झाल्यावर ते ज्या देवतांना त्रास देऊ लागले.
व्हायचे. हा, बरोबर आहे.
सर्व देवता एकत्र आले ब्रह्मा विष्णू महेशकडे.
हो, बर,
ब्रह्मांना म्हणले, अरे आता या दैत्यांचा संहार तुम्ही करा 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 कराल का?
करायला पाहिजे.
पण ब्रह्मा म्हणले, माझं कार्य काय? तर उत्पत्ती, मी कुणाला मारू शकत नाही, बरं का?
उत्पत्ती सृष्टी निर्माण करणे. हो,
म्हणून मग सगळे गेले कुठे? तर शंकराकडे.
विष्णूकडं.
शंकर म्हणले,
शंकर भगवान
हा,
अरे मीच वरदान दिले, मी कसं मारणार आहे आता दैत्यांना?
मानणार नाही.
मग या विष्णूकडे आले. पण विष्णू म्हणले, माझं काम काय? तर पालन करणं,
पालन पोषण.
पालन करणे
मी कुणाचा वध करू शकणार नाही.
करणार नाही.
मग या जगदंबेने काय सांगितलं की मी तुझ्यामध्ये स्थित होते, कालिका बनते, कारण पण मीच बनते, तुम्ही दशा अवतार घ्या आणि या दश राक्षसांचा आपण वध करू.
हो, घ्या, दब करू.
म्हणून हा दशा अवतार घ्यायला लावणारी ही जगदंबा, कनवाळू कृपाळू आणि या भक्तांचा सांभाळ, अशी ही जगदंबा.
ही जगदंबा करी भक्ताचा सांभाळू. हो.